आपण पाहत आहात एक्शन महाराष्ट्र न्यूज सर्वात पहिले सर्वात हे सुरू करायचे आधी मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आपण सर्वांनी एकत्र तमाम निकटात तमाम लोकांनी एकत्र नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मार रेजिमेंटच्या सैनिकांना सुद्धा क्रांतिकारी जयंती आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा मित्रांनो आपल्याला माहिती दरवर्षी आपण आपले सगळे दिवस तडकडून साजरा करतो भीमा कोरेगाव शौर्य दिन असू देत संविधान दिन असू देत प्रयत्न केला होता दोन हजार अठरा नंतर आपण महाराष्ट्र बंद केलं अख्खा सदार्थ तीन रस्त्यावरती उसरला आणि या मनोभाज्याचा तोंड आपल्याला जागायच कोटी अशी परिस्थिती आपण आणि काय झालं विधानसभेचा निकाल येऊन दोन आठवड्या नसील झाले परभणीची घटना झाली माहिती आपल्या सर्वांना परभणीची घटना बाबासाहेबांच्या पुढ्यासमोरच संविधानाची प्रत सोडली म्हणून दीड योद्ध्यांनी आंदोलन केलं तरी हे बॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं महिलांच्या घरात घुसून त्यांना मारण्यात आलं पोलीस महिलांच्या अंगावरती उभी राहून त्यांना मारताय आणि एक वीर सैनिक

ते म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होते आपण समजून घ्या ते दलित या शब्दाचा वापर Isso é natural a é I'm going to tell you that i तिकडे आपल्या पाच शूरवीरांनी कितीतरी लाखो पेशवे इकडच्या मातीत काढले होते हा इतिहास आहे आपला पेशवाई पातीत काढली होती त्याच पद्धतीने इकडचा आंबेडकरवादी जोपर्यंत इकडचा मनुवाद आणि इकडची पेशवाई जमिनीमध्ये नाही काढत पर तोपर्यंत आपण थांबणार नाही म्हणजे एवढंच म्हणून मी माझा दोन शब्द थांबवतो रात्र झालेली आपण सर्व लांब न आला आपण सर्वांना विनंती करतो की आरामांचा पाळून घरी जावा आणि आपण सर्व निकाली घ्या एवढं म्हणून मी थांबतो परत एकदा आपल्या सर्वांना माझा मानाचा सन्मानाचा प्रेमाचा क्रांतिकारी जय जय धन्यवाद रॅलीमध्ये येणाऱ्यांनी जेवणासाठी थांबायचं सत्य बातमीसाठी बघत राहा Action Maharashtra News